आता सळ्या वगैरे कट करून घेतल्यात, तुम्हाला दिसेल. तर बावीस इंचावर आपण या सळ्या कट केल्यात आणि ह्या प्रकारे आपल्याला गाळे बनवायचे आहेत, तुम्हाला दिसेल. हे बघा, थप्पी बांधकाम आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने हे बसणार आहे इथे. आणि कोडी कोडीला असं हे बघा, तर अशा पद्धतीने हे बसणार आहे. आणि इथे तुम्हाला दाखवतो की मी हे सहा साडेसहा इंचावर घेतलेलं आहे, इथून एवढं अंतर. आणि जो मधला छोटावाला गॅप आहे तो आपण तीन इंचावर साडेतीन इंचावर घेतला आहे आणि त्याच्या पद्धतीने आपण हे असे गाडे बनवतोय. तर तुम्हाला गाडी बनवताना मी दाखवतो. ह्या साईडला मी आधी बेंड करून घेतले. तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता निघालो स्टील आणायला, म्हणजे आपलं जे सळ्या वगैरे असतात लोखंडी स्टील, आपल्याला कारूळच्या साईडवर आपलं बांधकाम झालेलं आहे लेंटर लेवलला, तर आपल्याला स्टीलची गरज आहे, ते आपण ओतणार आहोत रिंगा वगैरे बनवून. तर मी आता स्टील आणायला जातो आणि तुम्हाला दाखवतो सगळं की आपण घरी स्टील वगैरे आणणार आहोत, रिंगा वगैरे आपल्याला बनवायचे आहेत, ते सगळं तुम्हाला दाखवतो. आधी आपण स्टील आणायला जाऊया. पालशेत रोड आहे, म्हणजे वेळंब ते डायरेक्ट हा इथून शॉर्टकट आहे, वेळंब पोमेंडी, आणि नंतर हा पालशेत, हा पालशेतचा मेन रोड आहे आपला, पालशेतला जायचा. तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण कातळ पट्टा आहे, सेम मालवण टाईपच आहे या साईडला. तुम्ही बघू शकता कातळ, हे मध्ये मध्ये ही झाडं वगैरे, आणि पाऊस पण खूप धरलेला आहे. तुम्ही वर बघू शकता, या साईडून ऊन आहे, पण पुढे पालशेतला आपल्याला पाऊस मिळणार आहे असं वाटतंय. तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, मी इथे पोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता इथे पण पाऊस पडला आहे असं वाटतं आपल्याला. आणि आपण इथूनच स्टील वगैरे सगळं घेऊन जातो, जे मटेरियल आहे ते शक्ती स्टील ट्रेडर्स तुम्हाला दिसेल. इथे पण मित्रांनो मागच्या वेळी जे पाऊस पडला ना, तिथे पूर्ण पाणी भरलं होतं, ते सगळं तुम्ही बघू शकता. सिमेंट वगैरे सगळं रिकामी केलंय आणि पूर्ण वरपर्यंत पाणी भरलं होतं, तीन ते चार फूट पाणी भरलं होतं पूर्ण आतमध्ये, दुकाना पण दुकानामध्ये पण गेलं होतं. तुम्ही बघा इथे आपल्याला स्टील घ्यायचं आहे, इथून स्टील घेऊन जाणार आणि ते सिमेंट बघा तुम्ही, इथून आपण स्टील घेऊन जाणार आहोत. आणि ते बघा त्या साईडला सहा एम एम आहे, हे वालं सहा एम एम, हे आपल्याला घेऊन जायचं आहे पंचवीस किलो. तर इकडे आपल्याला झाडं पण स्टील बघायला भेटते दहा एम एम वगैरे. बघा तुम्ही इकडे पाणी पूर्ण भरलं होतं मागच्या वेळी, खूप नुकसान झालं यांचं पण. ते सगळं तुम्हाला दिसतंय. टाकी टाकीच्या वर टाकीच्या खालच्या लेवलला पाणी लागलं होतं. तिथलं जे सहा एम एम स्टील आहे ते आपण इथे घेऊन झालं आहे आपलं, हे बघा तुम्हाला दिसेल. तर आपण इथे आता जुन्या साईडवर आपल्या आलो आहे, तुम्हाला ते फार्म हाऊस माहीतच असेल, मी तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे फार्म हाऊसची. तर शेतघर तिथे मी आलो आहे, त्या जागेमध्ये आलो आहे. आपली जुनी साईड आहे, इथे आपण टाकीचं कन्स्ट्रक्शन पण केलं होतं. तिथे आपला आठ एम एम स्टील आपला शिल्लक राहिला होता, ते आपण आता ब आणायला आलो आहे. म्हणजे बघतो आधी तिथे तिथून कोणी उचललं आहे की नाही. हे बघा, तर इथे आपण टाकीचं पण काम केलं होतं. ते आपण इथे टाकीचं काम केलं होतं, तुम्हाला दिसेल. तरी पंधरा हजार लिटरची आपण टाकी बांधली होती. अशी तिची उंची आठ आहे आणि अशी पण आठच आहे, अशी साडेआठ आहे सॉरी, अशी त्याची उंचीची साडेआठ आहे आणि रुंदी फक्त आठ आपण ठेवलेली आहे. तुम्हाला दिसेल की सगळं व्यवस्थित आपण फिटिंग वगैरे केलं आहे आणि जी व्यवस्थित मजबूती झालेली आहे आपण केलेली आहे. म्हणजे सहा एम एम आपण स्टील सहा नाही सहा आठ एम एम आपण स्टील वापरलं आहे पूर्ण.
ह्याचं जे आपण काम केलं आहे त्यामध्ये, आणि याची जाडी सहा इंच एवढी झालेली आहे. तुम्हाला दिसेल मजबूत काम झालं आहे आपलं. तर स्टील आपला तिकडे पुढे फार्म हाऊसजवळ आहे, त्या साईडला पप्पा गेलेत. तर आता बघूया. आपण मध्ये कटिंग करून घेतलं आहे, कारण की आपल्याला हे सगळं वरती माळ्यावर घ्यायचं आहे त्याच्यामुळे. तर इथे आपण बार हे कटिंग करून घेतलेत. आता मी आपल्याला रिंग बनवायची आहे सहा एम एमची, त्यासाठी आपण हे सगळं कटिंग करूया बावीस इंचावर. त्यानंतर तुम्हाला दाखवतो मी वरती रिंग तयार करताना. आता सळ्या वगैरे कट करून घेतल्यात, तुम्हाला दिसेल. तर बावीस इंचावर आपण या सळ्या कट केल्यात आणि ह्या प्रकारे आपल्याला गाडे बनवायचे आहेत, तुम्हाला दिसेल. हे बघा, थप्पी बांधकाम आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने हे बसणार आहे इथे. आणि कोडी कोडीला असं हे बघा, तर अशा पद्धतीने हे बसणार आहे. आणि इथे तुम्हाला दाखवतो की मी हे सहा साडेसहा इंचावर घेतलेलं आहे, इथून एवढं अंतर. आणि जो मधला छोटावाला गॅप आहे तो आपण तीन इंचावर साडेतीन इंचावर घेतला आहे. आणि त्याच्या पद्धतीने आपण हे असे गाडे बनवतोय. तर तुम्हाला गाडी बनवताना मी दाखवतो. ह्या साईडला मी आधी बेंड करून घेतले. तर या पद्धतीने अशा बेंड करून घ्यायचं आपल्याला. आणि हा आपण जो कोडी दगडाचा आहे बघा, या साईडला हा जो साचा आपण साडेतीनचा घेतला इथपर्यंत. तर आपल्याला ह्या इथून आपल्याला असं बेंड करायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर असं बेंड करून घेतलात, नंतर परत आपल्याला साडेसातच्या लेवलला बेंड करायचे. तर असे आपले हे साचे तयार होतात. तर आपल्याला अजून आता मला वाटतं एक शंभर एक सा आपल्याला असे गाडे बनवायचे आहे. त्याच्यानंतर आपली रिंग बांधून होईल पूर्ण. तर आता मी फक्त गाडे बनवतोय, नंतर आपण जेव्हा बांधायच्या वेळी आहे तेव्हा ते सगळं तुम्हाला मी दाखवतो. ते घरचं जे रिंगा बनवायचं काम होतं ते सगळं झालं. आणि त्याच्यानंतर मी आता सी एन जी टाकायला आलो आहे, कारण की बरेच दिवस आपल्या आय टेनमध्ये आपण सी एन जी टाकला नव्हता. तर I ten घेऊन मी आता आलो आहे. हे बघा, तर लाईन पण खूप मोठी आहे. आज दिवसभर सी एन जी आला नाही आणि आत्ता सं रात्रीचा सी एन जी आलेला आहे, त्यामुळे खूप गर्दी आहे. मी बरोबर मॅसेज म्हणजे व्हॉट्सअप ग्रुप आहे सी एन जी पंपचा, तर मी बरोबर लगेच मॅसेज पडल्या पडल्या आलो आहे. आणि ते काम पण चालू आहे, त्यामुळे तो समोरचा तिथे गेट आहे तो गेट बंद आहे, त्याच्यामुळे आता गाड्या पुढे पुढे सरकायला लागल्यात. आपण पण जरा पुढे जाऊया. या बघा, गाड्या पुढे जात आहेत.
त्या साईडला रिक्षांची पण लाईन आहे, रिक्षा वगैरे त्या साईडला लागलेत. तो जर रोड बरोबर चालू असता ना तर बरोबर व्यवस्था झाली असती सगळी. इकडे सगळी रेती वगैरे खडी वगैरे सगळं टाकलं, हे ब्लॉक वगैरे लावतायत ना ते, त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल खूप गर्दी झाली. पाऊस चालू झाला आहे बघा, पाऊस चालू झाला आहे आणि सी एन जी बरीच आता लाईन कमी झाली आणि माझा आता चौथा नंबर आहे, तुम्हाला दिसेल इथे. माझ्या पुढे अजून दोन गाड्या आहेत. हे बघा तिकडे काम चालू आहे, त्याच्यामुळे सगळे कामं बंद, हे बंद असतात रोड वगैरे, तुम्हाला दिसेल इथे पाऊस पडतोय त्याच्यामुळे दिसणार नाही. इथे आपलं पहिलं हवा वगैरे मारायचं हे होतं, स्टेशन होतं, ते पण आपलं शिफ्ट झालेलं आहे आता. आणि इकडे आता पावसानं धमाकूळ घातले आहे बघा. आता गाडी पुढे जाते जरा, तर आपण पण आता गाडी पुढे घेऊया जरा. पावसाने घोळ केलाय हे बघा. तर अजून माझ्या पुढे चार गाड्या आहेत, तुम्हाला दिसेल इथे. तर सी एन जीसाठी भरपूर लाईन लावावी लागते आपल्याला. चिपळूणला पण सी एन जी भेटते, पण ते चिपळूण आपल्यापासून एक पंचावन्न किलोमीटर लांब आहे, तळे आपल्यापासून दहा किलोमीटर आहे. चिपळूणला दोन तीन चार स्टेशन आहेत चिप हे सी एन जी स्टेशन. इथे आपल्या इथे फक्त एकच आहे हा. भविष्यामध्ये पुढे होईल, बघूया. आपल्या आयटेनची इथे लाईट जाते मित्रांनो. तुम्ही जर लाईट बंद केलात तर क्लस्टरला आपल्या हे लाईट दाखवत आहे, आणि जर चालू केलात ते बघा मध्ये जसं येतं जातं असं झालं आहे काहीतरी, दाखवावं लागेल ते. बाकी आपला डिस्प्ले वगैरे एकदम व्यवस्थित काम करते. आपण जे मागच्या वेळी लावलं होतं हे बघा, तुम्हाला दिसेल एकदम टच वगैरे जबरदस्त आहे. गाडी पुढे गेले, आपण जाऊया पुढे. आपला नंबर आला शेवटी. हे बघा, हे बघा दिसेल तुम्हाला. इथे उभं राहायला पण व्यवस्थित काय जागा नाही. हे बघा इथं बसतोय आपण, बघूया. पाऊस इथे चालू आहे म्हणून. हे बघा सात आठ किलो आपला सी एन जी इथे बसलाय, तो चालूच आहे अजून. गेला पाऊस बारीक बारीक लागतोय.
तर मित्रांनो, सी एन जी टाकून झाल्यावर मी आता सरळ घरी आलो आहे आणि आता वाजलेत नऊ साडेनऊ वाजलेले आहेत आणि आता घरी निघालो आहे मी. आणि तुम्ही बघू शकता इथे रोडचं काम चालू आहे, पूर्ण रोडच खराब झाला आहे. आणि आपल्या गाडीची लाईट आता जरा बऱ्यापैकी दिसते, कारण की आपण जी फिल्म होती गाडीच्या फ्रंट ग्लासला ती फिल्म मी काढली काल, त्याच्यामुळे आता क्लिअर सगळं दिसतंय, तुम्ही बघू शकता. तर आजसाठी एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो.